नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. निराधार योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी येईल याबद्दल थोडक्यात आपण समजून घेऊया. Sanjay Gandhi Niradhar Yojana आणि श्रावणबाळ सेवानिवृत्त योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या दोन्ही योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने दिलेल्या अपडेटनुसार 18 ते 20 नोव्हेंबर या कालावधीत वितरणाची प्रक्रिया आणि तांत्रिक कामे सुरू करण्यात आलेली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हा जो काही 20 नोव्हेंबर नंतरच म्हणजेच आजपासून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हा हप्ता 20 नोव्हेंबर नंतर म्हणजेच 21 नोव्हेंबरपासून जमा होण्यास सुरुवात होईल अशी माहिती आहे. या नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये काही लाभार्थ्यांसाठी मिळणाऱ्या रकमेत बदल असणार आहे. जे लाभार्थी सामान्य म्हणजेच रेग्युलर श्रेणीमध्ये येतात आणि अपंग नाहीत त्यांना नेहमीप्रमाणेच प्रति महिना हे 1500 रुपये मिळतील. याउलट जे लाभार्थी अपंग आहेत त्यांच्यासाठी मासिक रक्कम 2500 रुपये जे काही सरकारने निश्चित करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे अपंग लाभार्थ्यांच्या खात्यात नियमितपणे लाभार्थ्यांपेक्षा मोठी रक्कम जमा होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही काही अपंग लाभार्थ्यांना या वेळेस 3500 रुपये इतकी मोठी रक्कम मिळू शकते. याउलट जे लाभार्थी अपंग आहेत त्यांच्यासाठी मासिक रक्कम हे 2500 रुपये हे निश्चित करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे अपंग लाभार्थ्यांच्या खात्यात नियमित लाभार्थ्यांपेक्षा मोठी रक्कम ही जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही अपंग लाभार्थ्यांना यावेळेस 3500 रुपये इतकी मोठी रक्कम मिळू शकते आणि तसेच ज्यांना मागील वेळी अपेक्षेनुसार 2500 रुपये ऐवजी केवळ 1500 रुपये हे मिळाले होते, त्यांना या हप्त्यात मागील 1500 रुपयाची प्रलंबित रक्कम चालू महिन्याचे 2500 रुपये असे मिळून एकूण 3500 रुपये जमा होतील. ही माहिती विशेष अपंग व्यक्ती आणि निराधार व्यक्तीसाठी महत्त्वपूर्ण आहे. जे निराधार नागरिक आहेत, जे अपंगत्व आहे अशा लाभार्थ्यांना आणि जे श्रावणबाळ या योजनेमधून जो काही आता हप्ता आहे त्याचं वितरण हे आजपासून किंवा उद्यापासून हे सुरू होणार आहे.
तर काहींना 1500 रुपये मिळतील, काहींना 2500 रुपये मिळतील आणि काहींना 3500 रुपये हे मिळतील अशी माहिती आहे. बघूया उद्यापासून या जे काही वितरण आहे, उद्यापासून म्हणजे उद्या 21 नोव्हेंबर आहे, 21 नोव्हेंबरपासून जे काही वितरण आहे निराधार योजनेचं ते आता 21 तारखेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लवकरच तुमच्या अकाउंटला हे पैसे DBT मार्फत जमा होतील. ज्या नागरिकांना हे पैसे आले असतील त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला 1500 आले किंवा 2500 रुपये आले किंवा 3500 रुपये आले, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी एक छोटीशी अपडेट होती जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.